तुम्ही पाहताय ABP माझावर माझाची संवादयात्रा. उत्तर प्रदेशामध्ये शेतकऱ्यांना अंशतः कर्जमाफी झाली, त्यामुळे राज्यातलं राजकारण तापलेलं आहे. राजकीय नेत्यांसोबत आता शेतकरी सुद्धा रस्त्यावरती उतरू लागलेले आहेत. पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना केवळ कर्जमाफीच हवी आहे की हमीभाव आणि इतर मुद्दे सुद्धा आहेत? या कर्जमाफीबद्दल आणि एकूणच सध्याच्या परिस्थितीबद्दल शेतकऱ्यांना काय वाटतं, अकोल्याच्या शेतकऱ्यांना जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी उमेश अलोने यांनी.
ABP माझाची संवादयात्रा आहे अकोला जिल्ह्यातल्या राधनापूर खिनखिनी गावात. नेमकं शेतकऱ्यांना काय वाटतं कर्जमाफीबद्दल, त्यांची काय स्थिती आहे, गावातल्या पारावर गावातल्या चावडीवर काय चर्चा सुरू आहे शेतकऱ्यांची, आपण या संदर्भातले आपण पाहूयात. आपल्यासोबत शेतकरी आहे राधनापूर खिनखिनी गावातले. मला एक सांगा की शेतकऱ्यांची सध्याची स्थिती काय आहे आणि कर्जमाफीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
यावर्षी शेतकऱ्याची परिस्थिती जी आहे, आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे, हलाखीची आहे. त्यामुळे शेतकऱ्याले कर्जमाफी होणे आवश्यक आहे. कारण म्हणजे एक तर पिकाचं प्रमाण पिकण्याचं कमी आहे आणि दुसरा भाग की काही निर्णयामुळे शासनाच्या तर भाववाढ नसल्यामुळे, कारण भाई म्हणजे मिळालेल्या मालाला योग्य भाव नसल्यामुळे शेतकरी एकदम अडचणीत आलेला आहे.
पाऊस जास्त पडल्यामुळं पिकं खराब झाले होतं. एकंदरीत अतिशय दुर्दैवी म्हणजे अशी शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. त्यामुळं तो कर्जही भरू शकत नाही आणि अडचणीत खूप आहे तो. त्याच्यामुळं काय आहे की ती कर्जमाफी व्हायलाच पाहिजे.
तुम्ही शेतात काय पेरलं होतं आणि काय काय भाव मिळाला की नाही त्याला?
अजिबात भाव मिळाले नाही. कापसालाही भाव नाही आहे, तर हरभऱ्याला भाव नाही आहे, तुरीलाही भाव नाही आहे, तर सोयाबीनला तर मुळीच भाव नाही आहे. तर शेतकऱ्या शेतकऱ्याला भाव न मिळाल्यामुळं तो अतिशय म्हणजे असा दुखावलेला आहे. त्याच्यामुळं भाव न मिळाल्यामुळं त्याला आत्महत्या करल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे हे कर्जमाफी व्हायलाच पाहिजे.
यावर्षी आम्ही तुरीचं पीक पेरलं. मागच्या वर्षी दहा हजारपर्यंत तुरीला भाव होते, पण यावर्षी जे उत्पन्न खर्चही नाही निघाला शेतीला लागलेला तुरीमुळं चार हजार पस्तीसशे रुपये भाव भेटून राहिला. त्यामुळं शे शेतकरी एवढा अडचणीत आहे की तुरीचे तुरीचे पिकं आणि सोयाबीनचं पीक तसंही दहा वर्षापासून तो चार हजारचा भाव होता सोयाबीनच्या पिकाला, तो आज पंचवीसशे सव्वीसशे रुपयाने खपून आला. त्यामुळे खर्चही नाही निघाला शेतीचा. तर तरी पर्यायी व्यवस्था म्हणून सरकारनं कर्जमाफी तर करायलाच पाहिजे शेतकऱ्यांची.
आज बियाण्याचे भाव वाढलेले आहेत, त्यामुळे जेवढ्या भावाचे बियाणे घेत आहे त्याच भावात यांना माल विकावा लागत होता, तर तो मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती ढासळलेली आहे.
तुम्ही काय सांगाल, दोन हजार आठ मध्ये तुमचं किती कर्ज माफ झालं नाही, आता काय सध्याची स्थिती आहे तुमच्या शेतीतली?
दोन हजार आठमध्ये जे शेतकऱ्याची परिस्थिती होती त्यानुसार आज जर शेतकरी पडला तर सगळा विवंचनेत शेतकरी फसलेला आहे. आज आमची तूर खरेदी नाबाड नाबाड करत आहेत. आम्हाला महिना महिना सव्वा सव्वा महिने शेतकऱ्याला पैसा मिळत नाही. नाबाड तूर खरेदी करते, नाफेड तूर खरेदी करते. तर दा, बा, दा, दा, बारदाना नाही आहे शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याला महिना महिना पैसा देत नाही. त्यामुळे शेतकऱ्याची तूर हे आम्ही पेराच्या वक्ती आम्ही दहा बारा हजार रुपये किमतीचं बियाणं घेऊन आज ती आम्हाला मातीमोल भावात विकावं लागते. अकरा हजार रुपये बारा हजार रुपयानं हरभरा घेतला तो आम्हाला आता दोन ते तीन हजार रुपयात विकावं लागते. म्हणून शेतकऱ्यासाठी सरकार पुढे सरकार सरकार शेतकऱ्यासाठी मायबाप आहे. त्या मायबापांना आमचं ऐकून तो मग कोणाचं ऐकू? म्हणून आम्हाला कर्जमुक्ती हवीच आहे. त्या कर्जमुक्तीसाठी सरकारनं सरकार बांधीला, सरकारनं वचन दिलं आहे, त्या वचनाची वचनपूर्ती सरकारनं करावी अशी आमची आग्रही मागणी आहे.
कर्ज तर माफ व्हायलाच पाहिजे, आवश्यक आहे. आणि त्यातल्या त्यात ते नोटबंदीने एवढा घाटा झाला आहे कास्तकाराचा, तर एकदम हवालदिल झाला आहे कास्तकार नोटबंदीमुळे. कारण नोटबंदीमुळे पैसेच नाही मिळाले. दहा हजाराच्या वर तुमचा विड्रॉल नाही होतो हप्त्याभरात. ते दहा हजार कसे पेट्रोल पाण्यात येण्या जाण्यात बँकेत चार चार दहा जाणं, एवढे ते पैसे आम्हाला काही अरळलेच नाही या वर्षात. भावही कमी, वरतून नोटबंदी, एवढा घाटा झाला. कारण मजुराला पैसा आम्हाला भरपूर द्यायला लागला, बियाणं भरपूर भावानं विक घ्यायला लागलं, खरीदायला लागलं आणि मातीमोल भावात विकायला लागलं. त्या परिणामानं आम्हाला काही फायदा झाला. आम्हाला कर्जमुक्ती एवढी आवश्यक आहे का सरकारनं आम्हाला कर्जमुक्ती करायलाच पाहिजे.
ही जी मागणी आहे कर्जमाफीची, कर्जमुक्तीची, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि सध्या कशी आवश्यक आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कर्जमाफीची सरकार मायबाप या नात्यानं अभिलाषा आहे की बा माफ करील आणि ते करायला पाहिजे अशी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची की म्हणजे आशा आहे आणि ते पूर्ण करतील अशी अपेक्षा ठेवून आम्ही म्हणजे काहीतरी व्यवहार असा जीवमुठीत धरून करत आहोत, तर ती होईल अशी अपेक्षा आहे.
या पाच सात वर्षातल्या परिस्थितीमध्ये सर्वात खराब परिस्थिती, वाईट परिस्थिती असं मला तुम्ही
वाईट परिस्थिती म्हणजे एक तर जे उत्पन्नाला खर्च म्हणजे लागला तो वाढीव खर्च झाला भाववाढीमुळे, परंतु त्याची जे दरवाढ मिळाली पाहिजे भाव मिळाल्यानंतर ती मिळाली नाही. त्यामुळे शेतकरी एक तर भाववाढीमुळे अडचणीत आला ना ते भाव नसल्यामुळे अडचणीत आला, त्यामुळे कर्जाची आवश्यकता माफ होणं आहे.
म्हणजे गावातल्या चावडीवर, पारावर एकच चर्चा आहे, कर्जमाफी झाली पाहिजे, कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकते असं सर्वांच्या विचारातून एक एक गोष्ट समोर आलेली आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा, सर्व शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा सरकार विचार करणार का, त्याचा आदर करणार का, हा खरा प्रश्न आहे. तुर्तास आपण आजच्या या चावडीवर इथेच थांबूयात. आपली संवादयात्रा आपण आज इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ABP Majha.
त्यामुळे कधी दुष्काळाचा फटका बसतोय. यंदा तर आबादानी झालं पण हमीभावच मिळत नाहीये. दुहेरी कचाट्यात शेतकरी सापडला आणि त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी हवी आहे. या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर राज्यातल्या अन्य काही बातम्यांचा आढावा बघत रहा ABP Majha.